आणि महाराज सैनिकांची एवढी काळजी घ्यायचे की सैनिकांनी फक्त स्वच्छ आणि शुद्ध पाणी प्यावे, तसेच अन्न शिजवताना स्वच्छताची काळजी घ्यावी असे महाराजांचे आदेश होते. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला शिवकालीन स्वच्छता या मुद्द्यावर थोडीशी माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ऐकताच आपलं रक्त सळसळतं, आपल्या अंगात जोश येतो, कारण आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज हे किती पराक्रमी योद्धा होते. पण छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धा नव्हते, तर ते उत्कृष्ट व्यवस्थापक होते, दूरदृष्टीचे होते. त्यांच्या काळात स्वच्छतेला महत्त्व देण्यात आले आणि किल्ल्यांच्या रचनेतही स्वच्छतेला विशेष महत्त्व देण्यात आले. सगळ्यात पहिला मुद्दा शौचालय. सगळ्यांना माहीत असेल की खेडेगावात अजूनही फारसे शौचालय बघायला मिळत नाही किंवा त्याचा जास्त वापर केला जात नाही. मग काही जण विचार करत असतील की महाराजांच्या काळात शौचालय होते की नाही, तर होय, महाराजांच्या काळात शौचालय होते. महाराज सैनिकांच्या आरोग्याचीही काळजी घेत होते आणि महाराजांचे सैन्य सतत गडांवर, लढाईच्या मैदानावर राहत होते. जर स्वच्छताची व्यवस्था केली नाही तर आजारपणाचे प्रमाण वाढेल आणि त्यामुळे लढाईतील ताकद कमी होईल, म्हणून महाराजांनी सैन्य तळावर तात्पुरते शौचालय बांधले, जेणेकरून तिथली स्वच्छता राखता येईल. तसेच महाराजांनी तटबंदीच्या कडेवर आणि डोंगर उतारावर शौचालय बांधले, जेणेकरून नैसर्गिक उताराचा उपयोग करून सांडपाणी बाहेर वाहून जाईल. राजवाड्यातील लोकांसाठी विशिष्ट ठिकाणी शौचालय होती आणि गावातील स्वच्छतेला भर देण्यासाठी महाराजांनी विहीर व तलावाजवळ शौचालय बांधली. आजही रायगड, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, पन्हाळा यासारख्या किल्ल्यांवर शिवकालीन शौचालय यांचे अवशेष बघायला मिळतात. दुसरा मुद्दा साफसफाई. गडावरील प्रत्येक भाग, खास करून भोजनशाळा, शिबंदीची निवासस्थाने आणि सार्वजनिक जागा ही स्वच्छ ठेवल्या जात होत्या. आणि महाराज सैनिकांची एवढी काळजी घ्यायची की सैनिकांनी फक्त स्वच्छ आणि शुद्ध पाणी प्यावे, तसेच अन्न शिजवताना स्वच्छताची काळजी घ्यावी असे महाराजांचे आदेश होते. आणि कचरा आणि अन्नाचे अवशेष हे उघड्यावर टाकण्यास बंदी होती, त्याऐवजी त्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली जायची. तिसरा मुद्दा पर्यावरण संरक्षण. विनाकारण झाडे तोडण्यास बंदी होती आणि जर झाडे तोडली तर पुन्हा नवीन झाडे लावण्याचा नियम महाराजांनी सुरू केला, कारण शत्रूंपासून बचाव करण्यासाठी जंगलाचा नैसर्गिक आधार भेटत होता, म्हणून Vrukshtod कमी करण्यात आली. आणि महाराजांनी असाच स्वच्छतेचा संदेश सैनिकांपासून नागरिकांपर्यंत पोहोचवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वच्छता ही केवळ जबाबदारी नव्हे तर जीवनशैलीचा एक भाग असायला हवा हे शिकवले. आजच्या काळातही त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन स्वच्छता राखणे हे आपलं कर्तव्य आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहायला विसरू नका. बाय.
Audio Jungle. Audio Jungle.